ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. वयाच्या 9व्या वर्षी ज्योतिराव गोविंदराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं. हळूहळू माझ्या लक्षात आलं, ज्याच्याशी आपलं लग्न झालं तो बाई काही सामान्य माणूस नाही, तर लाखो करोडोंना जगण्याची ऊर्जा देणारा क्रांती सूर्य आहे. 1 जानेवारी, होय, शनिवार दिनांक 1 जानेवारी 1848 ला पुण्यातील भिलेवाड्यात सर्वधर्मीय मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. भारतीय माणसाने भारतीय माणसासाठी सुरू केलेली पहिली शाळा होती ती आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शिक्षण हे दूध आहे वाघिणीचं. शेपटासारखं जगाल तर काम तमाम होतं, वाघासारखं जगाल तर नाम होतं. कार्य खडतर होतं, जोखमीचं होतं, परंतु शिवरायाच्या मावळ प्रांतातील आम्ही देखील वंशज होतो. घाबरणं किंवा कच खाणं आमच्या रक्ताला मानवणारं नव्हतं. सनातनांची मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोल्हेकुई सुरू होती. सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतल्यावर कसं काय धर्म बुडतो यांचा? इतका तकलादू असू शकतो का धर्म? धर्म हा माणसासाठी असतो का धर्मासाठी माणूस? माणसाच्या प्रगती आड येणारी प्रत्येक धून बुडाली काय आणि तकली काय? आम्हास काय उपयोग त्याचा? आमचं जगणं आणि मरणं हे आमच्या लेकरांच्या उन्नतीसाठी होतं. या झीज होती, हानी होती, अपमान होता, परंतु उद्याचे सूर्य घडविण्यासाठी उभय त्यांचा संसार होता. नेहमीप्रमाणे शाळेत जात असताना एक गटिंकर माझ्या समोर आला आणि म्हणतो, ए टवळे, कुठे निघालीस ग? आमच्या पोरींना शिकवणं बंद कर. कदाचित तो विसरला असावा, मी खंडोजी नेवासे पाटलांची कन्या आणि ज्योतिराव पैलवानांची पत्नी होती. त्याच्या कानाखाली सनसनी जाळ काढताच भर दिवसा त्याच्या डोळ्यासमोर कांजुळे चमकले आणि त्याला तिथंच सांगितलं, आज थोबाड फुटलंय, पुन्हा जर समोर आला तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगली. तो कसा मसा सावरून तिथून निघून गेला. माझ्या अंगावर शेण फेकलं, मी सहन केलं. दगड फेकले, शिव्या दिल्या, मी गप्प राहिले, परंतु आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. शाळेचा व्यापही वाढत होता. ठिकठिकाणी शाळा सुरू होत होत्या. आत्या सगुणाबाई आणि फातिमा शेख यांनी मोलाची मदत केली. तपासणीसाठी आलेल्या इंग्रज अधिकारी जॉन ऑर्डर आणि मेजर कॅन्डी यांना शाळेची प्रगती खूप भावली. स्त्री कोणत्याही जाती धर्माची असो, अन्यायाची बळी ती नेहमीच ठरते. अहो, एखाद्या बाईचा नवरा गेला म्हणजे तिने सती जायचं का? काशीबाई नावाची विद्वान तरुणी जीव द्यायला निघाली होती, तेव्हा ज्योतिरावांनी तिला अडवलं. तिचं बाळंतपण संगोपन आम्ही केलं आणि तिच्या यशवंत नावाच्या मुलाला आम्ही दत्तक घेतलं. 1847 ला खूप मोठा दुष्काळ पडला. त्या दुष्काळाचे वर्णन करतानाही थरकाप उठतो. अहो, अन्न देता येत नाही म्हणून लोक स्वतःच्या मुलाला विष देत होते. आम्ही तत्कालीन पुणे सोडून धनतवडीला दुष्काळग्रस्तांसाठी मदत करण्यासाठी गेलो. तिथे आम्ही 2000 लोकांना भाकऱ्या भाजण्याचं काम केलं.
तिथं आम्ही 2000 लोकांना भाकऱ्या भाजण्याचं काम केलं. कोणी कितीही विरोध केला तरीही आम्ही तसूभरही मागे हटलो नाही. आणि शेठजींची तब्येत प्रकृतीही बिघडू लागली. अर्धांग वायूने त्यांची उजवी बाजू निकामी केली. त्याही परिस्थितीत त्यांनी सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ त्यांनी डाव्या हाताने लिहिला. आणि शेवटी शुक्रवार दिनांक 28 नोव्हेंबर 1890ला शेठजींचं निधन झालं. शेठजी स्वामी ज्योतिबांच्या लागे विचरणी, गोड त्यांची वाणी, मनी घुमे यशवंता लक्ष्मी आणि मी. तेवढ्यात बाहेर कसली तरी लुडबुड चालू होती. लोक तावा तावाने बोलत होते, यशवंत आमचा नाही, आमच्या रक्ताचा नाही. तेव्हा मी तिथं गेले आणि त्यांना बजावून सांगितलं, यशवंत आमचा मुलगा आहे. मी त्याची आई सांगते, एक मुलगा म्हणून सर्व विधी यशवंताच करेल, दुसरं कोणीही करणार नाही. ज्याने घराघरात प्रकाशाचे फुले वाटले तो धगधगता क्रांती सूर्य त्या धगधगत्या अग्नी फुलांमध्ये अदृश्य झाला. परंतु शेठजींनी सांगितलेल्या मार्गाने मी माझं कार्य अखंड सुरूच ठेवले. पुण्यात प्लेगची साथ सुरू होती. लोक पटापट मरत होते. मी घराघरात जाऊन लोकांना हॉस्पिटलमध्ये आणत होते. प्लेग हा संसर्गजन्य होता. आज ना उद्या तुम्हालाही होणार होता, पण मरणाच्या भयानं मी मागे होऊन बघणार नव्हते, कारण आम्ही मुळीच जगलो समाजासाठी. जर हे कार्य करता करता जर मला मरण येणार.